लोढासारखा शिकलेला माणूस कबूतरखान्याचं समर्थन कसं करू शकतो असा हल्लाबोल मनसे शहराध्यक्ष संदीप देशपांडेंनी केलाय. पर्यावरण आणि कायदेशीरदृष्ट्या विचार व्हावा असंही त्यांनी म्हटलंय. जनभावनेची दखल घेऊन बंदीबाबत सुवर्णमध्य काढावा असं मंगलप्रभात लोढांनी म्हटलं होतं.
कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही. कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे तो त्याने वैशिष्ट्याप्रमाणे त्याने आपण मरू देणार नाही असा आमची पण रेस्पॉन्सिबिलिटी आहे. लोकांचे त्रास नको. सर, महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने जे हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे केले त्यांचे स्वागत आहे, पण लोकांनी त्रास, हेल्थचा प्रॉब्लेम नको असा सांभाळून घेऊन काय मधला मार्ग काढावा लागेल.
मी तुम्हाला सांगितलं, आपल्या धर्मामध्ये पण सापाला दूध पाजायचं होतं ना, नागपंचमीला पाजायचो, आपण बंद केलं ना. का केलं? कारण ते हानिकारक असतं त्या प्राण्यांसाठी. मला तर वाटतं जर आपण बंद करू शकतो तर ते का नाही करू शकत? प्रत्येक धर्मामध्ये काही रूढी परंपरा आहेत ज्या काळानुरूप बदलतात, त्या बदलल्या गेल्या पाहिजेत. मला वाटतं लोढा सारखा शिकलेला माणूस आहे, जो मंत्री आहे, त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धीवादाने काम घेतलं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.